कुणबी हे दरोडेखोर आहेत का, असा सवाल बच्चू कडू यांनी विचारलेला आहे. आपण जे आता वक्तव्य केलं की मराठापासून सावध राहा ओबीसींना, तर
हा, मी ओबीसीचं ह्या इलेक्शन पुरतं सावध राहा, दोघांची भांडणं आहेत. इथे असणारं ओबीसीचं आरक्षण काढण्याच्या दृष्टिकोनातून जो काही खेळ होणार आहे तो मी त्या ठिकाणी मांडला आणि त्या मांडण्याच्या ह्याच्यामध्ये मी असं म्हणाले की ओबीसीने ओबीसीलाच मतदान देऊन आपले आमदार त्यांनी निवडून आणावेत.
तर राज ठाकरे यांच्यावर टाळा लावा असं आपण वक्तव्य केलं आहे, नेमकं यामागचं कारण काय?
मी एकदा बोलतो, दुसऱ्यांदा बोलत नाही.
बाळासाहेब, तुम्ही आता एक म्हटलं नाही बाळासाहेब, एक
सर, मनोज मनोज जरांगेने ई डब्ल्यू एस ची मागणी केली आहे आणि त्या त्याला भाजपनं समर्थन दिलं आहे, त्यांचं कौतुक सुद्धा केलेलं आहे.
नाही, मी वाचलेलं नाही, त्याच्यामुळे नो कॉमेंट.
सर, आपण आपण ज्याप्रमाणे म्हटलंय की उद्धव ठाकरे हे म्हणजे मुस्लिम मध्ये त्यांची प्रसिद्धी अधिक झालेली आहे असं आपल्या म्हणण्याचं वक्तव्य झालेलं आहे, तर यातून उद्धव ठाकरे जे आहेत ते हिंदुत्वापासून दूर गेले असं वाटतंय का?
मी असं काहीच बोललेलो नाही.
तुम्ही म्हणला त्यांचं प्रसिद्धी मुस्लिममध्ये त्यांची जास्त झाली आहे.
मी फक्त मी फक्त एवढंच म्हणालो की शिवसेनेचा जो वोटर आहे तो शिवसेनेचा वोटर एकनाथ शिंदेकडे अधिक राहिला आणि त्याच्यामुळे त्यांचा स्ट्राईक रेट जास्ती झाला.
हां,
उद्धव ठाकरे यांच्याकडे सेनेचा वोटर कमी राहिला, पण काँग्रेसचा जो मतदार आहे तो मतदार गेल्यामुळे त्यांचे उमेदवार निवडून आलेत असं मी त्या ठिकाणी म्हणालो.
तुम्ही दिशाहीन तुम्ही दिशाहीन झाले असं अरविंद सावंतांनी म्हटलं आज.
Thank you very much त्यांना म्हणा.
बरं बाळासाहेब, एक एक शेवटचा प्रश्न विचारा.
चला सर, काय उत्तर द्याल?
तुम्ही आता म्हटलं की आधी आपलं घर आपण वाचवू आणि नंतर मोडकळीत जे आलेलं घर आहे मनोज जरांगेचं ते आपण निवडणूक झाल्यानंतर वाचवायला जाऊ, म्हणजे नेमकं त्याचा अर्थ काय आहे?
उभं करू.
तुम्ही आता काढायचं तो तुम्हाला पाहिजे तो.
चला, thank you.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.